Hello friends, welcome back to my channel. आज आरूच्या टिफिनला दिले होते नाचणीचे डोसे. त्याच्यामध्ये पनीर आणि चीज ॲड केलं होतं. एकात चीज आणि एकात पनीर. दोन्ही गोष्टी तिला फार आवडतात आणि पनीर मी घरीच बनवलं आहे. खूप सोपी प्रोसेस असते. आपलं दूध उकळायचं आणि त्याला उकळी फुटली की त्यामध्ये एक लिंबाचा रस किंवा विनेगर घालायचं जर असेल तर. ते फाटतं. दूध फाटलं की ते छान सुती कापडामध्ये गाळायचं, एक दोन पाण्याने वॉश करायचं आणि फ्रीजला सेट व्हायला ठेवायचं. झालं, घरी तुमच्या छान प्रकारे पनीर बनतं. तर असंच काहीसं मी थोडंसं पावशेरभरच दूध होतं ते वापरून केलेलं आहे आणि ते तिला टिफिनला दिलं, कारण ती खुश होते. असं काहीतरी तिला दिलं आवडीचं ना की खातेही ती आणि खुश होते. सो तिला जे आवडतं तेच देण्याचा मी पुरेपूर ट्राय करते. Then आहोंचा टिफिन बनवायला घेतला. आज भेंडी बनवणार होते, त्यासाठी कांदे आणि डाळ पण बनवणार होते. मसूरची डाळ, म्हणजे त्याला डाळ कांदा म्हणतात आमच्याकडे. तर असा काहीसा टिफिन मी बनवला होता, डाळ कांदा सोबतच बटाटा भेंडीची भाजी, कारण भेंडी फारच कमी होती. Then चपाती आणि भात असा टिफिन त्यांना मी दिला आणि मी माझा नाश्ता करायला घेतला. तर डाळीसोबत मी पण नाचणीचे डोसे करून घेतले आणि फायनली पीठ संपवलेलं आहे. छान आंबलं होतं आत्तापर्यंत ते, म्हणजे खूप जास्त असं आंबून ते आंबट लागत होतं. तर डोसे जास्त आंबट झाले होते, <laughs> पण फायनली संपलं. सो गोष्टी वाया गेल्या नाहीत ना की छान वाटतं मला. पण माझा ट्राय हाच असतो की पुरेपूर माझ्या सगळ्या गोष्टींचं मी यूज करेन. डाळीसोबत त्याचं कॉम्बिनेशन एक नंबर लागलं. नंतर घर सगळं आवरून घेतलं, कारण की हेच मोठा टास्क असतो दुपारचा माझा. Then संध्याकाळी मी कॉफी केली. खूप दिवसांपासून केली नव्हती आणि आज आरू पण होती, आहू पण आलेले लवकर. सो म्हटलं सगळ्यांना मस्त अशी कॉफी करून देऊया. आणि व्हिडिओ तेच संपवते फ्रेंड्स. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.